मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे त्यावेळी त्यांना भेटण्यासाठी आमदार अर्जुन खोतकर आझाद मैदानामध्ये दाखल झाले खोतकर यांनी यावेळी स्पष्ट शब्दात सांगितलं की मी इथे राजकारणासाठी नाही तर माणुसकी म्हणून आलोय दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रकरणामध्ये सकारात्मक असल्याचं देखील त्यांनी यावेळी नमूद केलं बघा मी काय पार्टी वगैरे म्हणून म्हणून इथे आले नाही मी आणि शेवटी एक माणुसकी म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे मी तसं सर्वच लोकाला भेटी देतो तसं इथे भेट दिलेली त्यांचा काही आहे का नाही नाही मी त्यांचा निरोप घेऊन नाही आलेलो आता या सगळ्या परिस्थितीवर सरकारनं काय पाऊल टाकावं असं तुम्हाला वाटतं माननीय माननीय मुख्यमंत्री मोदय यावर शंभर टक्के सकारात्मक आहेत माननीय शिंदेसाहेब सकारात्मक आहे मला असं वाटतं की न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या सर्व गोष्टी होतील आरक्षण हा मागण्याचा अधिकार त्यांचा आहे आणि सरकारने पूर्ण करायचं आहे का सरकारचं सरकारने केलं पाहिजे तोडगा कधी निघेल तुम्ही सत्तेतले आमदार आहेत म्हणून विचारतोय तोडगा कधी निघेल असं लोक निघेल असं वाटतंय माननीय देवेंद्रजी याच्यावर काम करतात धन्यवाद